माझ्या आधीच्या सगळ्या वक्त्यांनी बरेच मुद्दे सांगितले असतील अशी माझी खात्री आहे <laughs> इस्लामपुरातल्या आणि परिसरातल्या सगळ्याच कार्यकर्त्यांनी आपल्या गेले वीस पंचवीस दिवस महिनाभर अथक परिश्रम केलेले आहे उद्या संध्याकाळी सहा वाजता प्रचार संपणार आहे मी आपल्या सगळ्यांच्या रील्स मायकडं व्हॉट्सअपवर यायच्या ते बघायचो महाराष्ट्रात कुठेही असल्यावर या इस्लामपुरातल्या चौकात चौकात तुम्ही सगळ्यांनी सभा घेतल्या त्यालाही जनतेने प्रचंड प्रतिसाद दिला गावागावात प्रत्येक ग्रामपंचायतीने गावातल्या कार्यकर्त्यांनी गावात सभा घेतल्या त्यालाही उत्स्फूर्त लोकांनी प्रतिसाद दिला मला वाटतं की निवडणुकीतलं आपलं सगळ्यांचं काम बघून आपल्याला या निवडणुकीत बऱ्याच मोठ्या मताधिक्यानं विजयी होण्याची संधी आहे महाराष्ट्रातल्या वेगळ्या भागात जाऊन आलोय मला अपेक्षा आहे की उद्याच्या निवडणुकीत महाविकास आघाडी पुन्हा सत्तेवर आल्याशिवाय राहणार नाही आणि आपलं सरकार येईल असं मला ठामपणाने विश्वास आहे गेले दोन दिवसात महाराष्ट्रातल्या दहा पंधरा मतदारसंघात जाण्याची संधी मिळाली जशी निवडणूक जवळ यायला लागली आहे तसा उत्साह लोकांचा वाढायला लागला आणि पवार साहेब चौऱ्याऐंशी वर्षाचं वय असताना दिवसाला आठ आठ नऊ नऊ सभा घेत आहेत आणि त्यांच्या सभेसाठी उत्स्फूर्तपणाने पंधरा वीस पंचवीस हजार लोकांची उपस्थिती ही महाराष्ट्राने त्यांना दिलेली पावती आहे की आम्ही तुमच्या मागे तुमच्या मागे तुमच्या नेतृत्वाला आम्ही सलाम करतो तुमच्या मागेच आम्ही राहणार रह। दिलीप दात्यांनी मग अशी भाषणात सांगितलं की काय काय यापूर्वी झालं पक्ष फुटला त्यावेळी आम्ही सगळेच बसलेलो होतो आमच्या बैठका झाल्या जिल्ह्यात आपल्या तालुक्या मतदारसंघातल्या प्रमुख काही लोकांना मी बोलवलेलं आणि मी त्यांना परिस्थिती सांगितली अशी आहे सगळ्यांनी म्हणून आम्ही ठरवलं की पुरोगामी विचाराच्या शरद पवार साहेबांच्या शाहू फुले आंबेडकरांच्या विचारसरणीचा आग्रह जो ते करतायत त्याच्या मागे आपण उभा राहो कुणाच्या तरी मागे जात कोणीतरी पळून गेलं म्हणून त्याच्या मागे आपणही पळा असला उद्योग करायला नको पडेल ते होईल थोडा त्रास होईल अडचण होईल संकट येईल आपल्या मतदारसंघाची चिंता करू नका आपला मतदारसंघ थमका आहे काहीच तुम्ही मतदारसंघाची चिंता करू नका तुम्हाला कसं राजकारण करायचं कसं महाराष्ट्र करा आम्ही तुम्हाला सगळे साथ देतोय याचा मागच्या सहा महिन्याचा कालखंड लोकसभेच्या आधीचा आमची बैठक झाली त्यावेळेचा सांगतोय त्यावेळी लोकसभेच्या आधी माणसं वेळेत काढायची कशाला राहिले तिकडे जावा मंत्री व्हा विषय संपवा आता साहेबांना माणसं उभा करायला नव्हतं दहा खासदाराचे आठ निवडून आले आताही महाराष्ट्राच्या विधानसभेत वेगळाच निकाल लागेल आणि महाराष्ट्रातल्या जनतेला त्याचं आश्चर्य वाटेल अशी मला पूर्णपणाने खात्री अनेक दिग्गज गेले आमची दिग्गजांचीच लढाई आहे मोठमोठे नेते जे शरद पवार साहेबांच्या जीवावर मोठे झाले त्यांच्या ठिकाणी जाऊन नवा उमेदवार उभा करून प्रसंगी कुठंतरी आणून त्याला उभा करून त्याच्यात ताकद भरून आम्ही महाराष्ट्रात निवडणूक उभी केलेली आहे मी महाविकास आघाडीत बसल्या बसल्या सत्याऐंशी ठिकाणी राष्ट्रवादीला उमेदवारी महाविकास आघाडीने दिलेली आहे ते सत्याऐंशी उमेदवार ओळखण्याचं काम पवारसाहेबांच्या नेतृत्वाखाली आम्ही केलं जे, के जे शक्य आहे ते सगळे पणाला लावलेले आहेत महाराष्ट्रामध्ये कालच मी सांगतो पुण्याहून मी पाटोला गेलो शहापूरला गेलो मुरबाडला गेलो नाशिकला गेलो विक्रमगडला गेलो पालघरला नाशिकला विमानात बसलो नागपूरला गेलो दोन तास प्रवास करून तुमसरच्या उमेदवाराच्या प्रचाराला भंडाऱ्याला गेलो का त्याला मी भारतीय जनता पक्षातून राष्ट्रवादी काढून उभा केलेला तेव्हा म्हणे या बाबांना माझ्या प्रचाराला पण आला नाही म्हणून मी मुद्दा म्हणून गेलो तर निवडून येईल अशी आम्हाला खात्री आहे पण इतक्या लांब प्रवास करून गेलो का तर एक, एक सीट आपल्याला मंटायची आज आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादाने महाराष्ट्रामध्ये आपल्या सगळ्यांना चांगले दिवस येतील असा विश्वास मला आहे मी तुमच्या सगळ्यांचा प्रतिनिधी या नात्याने एवढंच सांगेन की जेव्हा जेव्हा आपल्याला शक्ती मिळाली सत्ता मिळाली तेव्हा तेव्हा या मतदारसंघात जास्तीत जास्त गोष्टी या शहरात आणण्याचं आणि या मतदारसंघात आणण्याचं काम केलं रेठवे अण्णाजला कधी कुणी पूल मागितला नव्हता तो वेला वेला पूल आम्ही उभा केला दिलीप दात्यांच्या वाळव्याला शिरगावला जाणाऱ्या माणसांच्यासाठी आपण पूल केला कोरेगावला इकडे बी के पाटील आणि व्यंकटराव पाटलांनी कधी पूल नव्हता मागितला पण कोरेगावला वारणा नदीहून पूल टाकून आपण नवा पूल केला तिकडं याला दुधगावला खुचीला पलीकडे जैन समाजाच्या धार्मिक स्थळाकडे जाण्यासाठी गत्या जाता येईल असा पूल उभा करण्याचं काम केलं तुम्ही म्हणा तिथं मौजे डिग्रीला केला जे लोकांनी मागितलं नाही या शहरात ताकार येऊन इथे येणारा रस्ता आपणच केलेला आहे इथून ताकारी कामेरीकडे जाणारा कॉन्क्रीट मध्ये रस्ता आपणच केलेला आहे वेळ लागला कारण चा करायचा तीसचा करायचा का चा करायचा का चा ह्याच्यामुळे थोडा वेळ गेला <laughs> आपण इथून वाघवाडीकडे जाणार असता चा आपणच केलेला आहे त्यामुळे या शहराच्या विकासासाठी आपल्याला जेव्हा संधी मिळाली त्यावेळी आपण या शहराचा विकास केलेला आहे या शहरातल्या भुयारी गटात आपलं सरकार होतं त्यावेळी भुयारी गटात मंजूर करून आणलं या शहरामध्ये चोवीस तास नळ पाणी पुरवठ्याची योजना आपण मंजूर करून आणलेली होती या शहरात रस्ते त्यानंतर करायचे म्हणून त्यासाठी पैसे एकोणतीस काही कोटी रुपये आपण आणले त्याचे व्याजानं लय भरपूर पैसे झाले ते पैसे दुसऱ्याच कामासाठी वापरले हा पुढचा भाग आहे पण सांगण्याचा मुद्दा एवढा की या शहरात जे जे उभं राहिलेलं आहे ते आपण उभं केलेलं आहे तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने उभं केलेलं आहे आपण म्हणजे मी नाही आपण सगळ्यांनी उभं केलेलं आहे आणि म्हणून या शहराला एक चांगलं शहर म्हणून नावलोखित होता आज या शहरात पाणी कमी पडतंय शहरातले रस्ते अतिशय अडचणीत आहेत या शहरात अनेक ठिकाणी लोक गटार अडवतात मध्ये पाय घालतात रस्त्यात जाऊन देत नाहीत असेही काही प्रकार वेगवेगळ्या ठिकाणी आहेत त्यामुळे या शहराला पुन्हा एकदा आपल्याला दुरुस्त करायला पुन्हा एकदा सत्तेत जाऊन बसण्यासाठी आपल्या सगळ्यांचा आशीर्वाद मिळाला पाहिजे मी आपल्याला वचन देतो आपल्या हातात पुन्हा महाराष्ट्राचे सरकार येण्याची पूर्णपणाने शक्यता आहे आणि आपण सरकारमध्ये जर सत्तेत गेलो तर या इस्लामपूर शहराचाच नाही तर आसपासच्या मतदारसंघातल्या सगळ्या गावांचा चेहरा मोरा बदलण्याचं काम आम्ही सगळे ताकदीनं करू <laughs> हा विश्वास मी आपल्या <मारा> सभामध्ये <laughs> आता ही माझी तुम्ही आशीर्वाद दिला तर आठवी आठवी वेळ आता पुढच्या वेळी इथं थांबायचं का दिल्लीला जायचं ह्याची नंतर चर्चा करू <laughs> कारण मागे गर्दी वाढायला त्यामुळं <laughs> यावेळी या आपल्या सगळ्यांना एवढंच सांगेल की सत्ता आल्यावर मी कोणाला कधी त्रास दिला नाही या गांधी चौकात कुणी विरोध जरी केला तरी त्याची मी कधी कळ काढली नाही या गांधी चौकातल्या कोणी विरोधात मतदान केलं तरी मी का असं केलं असं कधीही कुणाला विचारलं नाही जे लोकशाहीने असतं होतं ते मी मान्य करत आलो मंत्री आहे सत्ता आपल्या हातात आहे गृहमंत्री आहे म्हणून कोणाला हात घालायचा उद्योग मी कधी केला नाही काही लोक आता स्टंड करतात की आमच्या यांना अटक केली त्यांच्या माझा काही तेशी संबंध नाही मी असल्या कोणाच्याही मार्गडीत पडत नाही कारण या मतदारसंघातले या तालुक्यातला प्रत्येक विरोधक शेवटी मायाकडेच येतो असा आपला प्रॉब्लेम <laughs> त्यामुळे त्याला याच दार उन ठेवण्यासाठी मी जास्त कुणाची कळ काढत नाही कुणाच्या मागे लागतो काय कुणी सांगावं की एखाद्याचं याला हे केलं आज साकिरबाई तांबोळी इथं बसलेले शाकीर तांबोळी इथं आलेले आहेत साकीर तांबोळी मधल्या काळात विरोधात काम करत होते पण प्रश्नच चर्चा झाली गैरसमज दूर झाले आज शाकिर तांबोळी पण आपल्या व्यासपीठावर आपल्या त्यांच्या पक्षाच्या वतीनं आपल्या व्यासपीठावरून आपल्याला पाठिंबा देतात मी हे सांगतो यासाठी की आपल्या या शहरातल्या विकासासाठी आणि या, विकासा या मतदारसंघाच्या विकासासाठी जे जे शक्य आहे ते आपण करतो महाराष्ट्राच्या विधानसभेत जेव्हा मी विरोधी पक्षात बसलो त्यावेळी विरोधी पक्षात बसल्यावर देखील मी विरोधी पक्षाची चांगल्या पद्धतीनं आमदारकी केली विधानसभेत विरोधी पक्ष म्हणून काम करतानाही मी तुमचे मान खाली घालायची कधी तुम्हाला वेळ दिली नाही आता मित्रांनो मला पस्तीस वर्ष झाली पस्तीस वर्षात एखादी तरी घटना घडली आहे का की ज्यात आमचे अशोक उरुणकर म्हटले काय साहेबांना वाईट केलं होतं नाही पाहिजे असं कधी झालंय का अशोकराव हे तुमचं नाव घेतलं कारण तुम्ही पाक विजय भाऊ पासून आहे सगळ्या जुन्या माणसांना विचारा आता पहिलवानाने किती भाषण केली विधान नगरपालिकेपासून भाषण केली के आता चाळीस मिनिटं तुम्ही बोलला म्हणून मी निरोप पाठवला की दुसऱ्यांना संधी मिळावी म्हणून या वयातही त्यांचा उत्साह आहे की जयंत पाटलांसाठी मी भाषण करणार आणि जयंत पाटलांची बाजू मांडणार हा त्यांच्या मनाचा मोठेपणा आहे का बोलतात पोट कितीनं त्यांना ही नवीन पिढीपेक्षा मी ह्याच्यापेक्षा जास्त काम करू शकतो ही मानसिकता त्यांची आहे आणि म्हणून आपली संघटना या मतदारसंघात प्रचंड मोठी आहे अनेक जण या मतदारसंघात तिकडं असं झालं तिकडं असं झालं एवढीच सभा अष्टच झाली एवढीच सभा जरा कमी थोडीशी वाळव्यात झाली म्हणजे एकाच दिवशी तीन तासात तीन सभा खरं डिग्रजलाही झाली असती एवढीच सभा ही पेठेला झाली याच्यापेक्षा जा जरा कमी म्हणून त्या चौकाच्या पलीकडची सोडून द्या पण एवढीच सभा पेठेला झाली की का होतं तर लोकांच्या आपण डोकांच्या कामं के केली मंत्री असल्यावर मस्ती बी कधी दाखवली नाही एखाद्याने हात आडवा केला मी थांबून त्याच्या विचारलं कारण माया डोक्यात कधी सत्ता घेतली नाही मला माहिती आहे मी नव्वदच्या आधी जरा होतो पण ज्यावेळी नव्वदच्या वेळी पहिली विधानसभा लढवली आणि माणसांचे पाय धरले ना त्या दिवशी मला लक्षात आलं हे साखर कारखाना वगैरे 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 हे वेगळं जग आहे आणि सामान्य माणसांचे प्रश्न हे वेगळं जग आहे आणि म्हणून त्याच्याशी एकरूप होण्याचा मी प्रमाण साखर कारखाना एक भाग आहे मी काय नाही म्हणत नाही सरकारी संस्था हा एक भाग आहे पण आमदार म्हणून मी या तालुक्यातल्या साडेतीन चार पाच लाख लोकांना माझं उत्तरदायित्व त्यांच्या प्रती आहे त्यांचे प्रश्न सोडवणे त्यांना न्याय देणे ही भूमिका मी कधीही आजपर्यंत मित्रांवर सोडली नाही आपल्या विरोधी अनेक जणांनी भाषण केली असतील मला तर ते मी वाटच बघतो सुभाना शेख सुकुमार कांबळे यशवंतराव कुणीतरी येऊन मला विरोधी भाषण केलं पाहिजे त्याशिवाय ही जागी होती म्हणून दादांचे मी त्यासाठी मनपूर्वक आभार चावीच लागत नाही तुम्हाला त्यांचं वाशिम झालं त्या दिवशी मी माझ्या पियेला म्हटलं आपलं काम होऊ घ्या म्हटलं कसं काय <laughs> चावी लागली पाहिलं ना म्हटलं माणसं मी माझ्यावर ज्यावेळी शिहाचा बडी होतो त्यावेळी हा तालुका एवढा घट्ट आहे मी इथं नाही आलो तरी माझं काम करत <laughs> असत त्यामुळे कर माझं नातं इथल्या जनतेशी मी हे काम केलं म्हणून मला मत द्या हे काम केलं म्हणून मला मत द्या असलं नातं माझं मी महाराष्ट्रात या मतदारसंघात ठेवलं नाही या मतदारसंघात कुठलंही संकट आलं तरी आम्ही लोकांच्या मागे उभं राहण्याचं काम केलेलं आहे एखाद्या सामान्य प्रश्नांची तड लावण्याचा प्रामाणिकपणाने प्रयत्न केलाय चार कामं झाली नसतील मी असं म्हणत नाही की सगळीच कामं झाली आणि म्हणून माझी आपणाला विनंती आहे की उद्याच्या निवडणुकीत आपल्या सगळ्यांचा आशीर्वाद असावा पंचसूत्री जाहीर केलेली आहे त्यातले एक सूत्र आहे महिलांना गरीब महिलांना दर महिन्याला आमचं महाविकास आघाडीचं सरकार आल्यावर तीन हजार रुपये महिन्याला देणार एस <laughs> टीचा प्रवास मोफत येणार शेतकऱ्यांचं तीन लाखापर्यंत कर्ज माफ करणार चार हजार रुपये सुशिक्षित लोकांना बेरोजगार भत्ता देणार आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे मोदींनी गॅरंटी काढलेली पाच लाखाची आरोग्याचं कवच कुणालाच मिळालं नाही महाराष्ट्रात पण आम्ही महाराष्ट्र सरकारच्या वतीने गरीब कुटुंबाला पंचवीस लाखाचा विमा उतरवून देणार त्यांना काळजी घेऊन जावं टाटा बिर्लाच्या हॉस्पिटलमध्ये जावा अंबानीच्या हॉस्पिटलमध्ये जावा पंचवीस लाखापर्यंत तो तुम्हाला प्रश्न विचारणार नाही अशी व्यवस्था महाराष्ट्रात निर्माण करण्याचा मानस आहे दिवसा वीस शेतकऱ्यांना द्यायचे कारण बिबट्यांचा त्रास आता वाढलेला आहे हीही भूमिका आम्ही आमच्या जाहीरनाम्यात केली आहे या महाराष्ट्रात पानंद रस्त्यांचा प्रश्न महत्वाचा आहे इस्लामपुरातही अनेक पानंद रस्ते आहेत रेटवेला पानंद रस्ते आहेत बयाला पानंद रस्ते दर चार वर्षाने रस्ता खराब होतो साखरा पानंद रस्त्यांची मागणी आहे वाळव्याला पानंद रस्त्याची खेडाला काठानं सगळ्या गावांना किंवा गडापासून सगळ्या गावात त्यासाठी पानंद रस्त्यासाठी वेगळं बजेटमध्ये हिळ काढून दरवर्षी दहा पंधरा हजार कोटी रुपये महाराष्ट्रात पानंद रस्त्यावर खर्च करायचे हेही आम्ही जाहीरनाम्यात सांगितलेलं आहे आणि म्हणून मित्रांनो या वेळच्या संधी आपल्याला तुम्ही लावलेलं रोख आहे आता फळ लागायचा टाईम आलेला आणि फळ लागायची वेळ आलेली असताना तुम्ही माझ्या मागे राहिला तर मला खात्री आहे की तुमच्या सगळ्यांच्या आयुष्यात अमूलाग्र बदल करण्याची ताकद माझ्यात येईल आणि मला आलेली ताकद तुम्हाला वापरण्याची बुद्धी कायमची मला आजपर्यंत राहिलेली आहे माझ्या मतदारसंघात माझा माणूस श्रीमंत झाला पाहिजे माझा माणूस जास्तीत जास्त शिकला पाहिजे ही आमची भूमिका आहे आता अमित शाह येऊन सांगतात की बटेंगे तो कटेंगे हे अमित शहा अठराव्या शतकातच आहे तो एलाम मस्त अमेरिकेतला मंगळावर इंटरनेट कसं चालू करायचं चा, याची संशोधन करायला लागलेलं आहे नाही ना तो बावीसाव्या शतकात आहे आपण एकविसाव्या शतकात आहे अमित शहा आणि तो योगी आदित्यनाथ या योगी आदित्यनाथचा निम्मा उत्तर कर... प्रदेश मुंबईच्या आसपास नोकरी लागलाय तो म्हणतो भट्टी